भरधाव वेगातील कारने दोन दुचाकी स्वार व रस्त्याच्या कडेवरील एका फळविक्रेत्यास उडविले. या घटनेत चार जण जखमी झाले असून दोन गंभीर जखमी आहेत. ही घटना आज दुपारी मोतीनगर परिसरात घडली. संतप्त नागरिकांनी कारची तोडफोड केली. घटनेची माहिती मिळताच फ्रेजरपुरा पोलीस व दामिनी पथक घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी कार चालक युवतीस ताब्यात घेतले. आज गुरुवारी सकाळी अकरा वाजताचे सुमारास कल्याणनगर येथील संजय माटे त्यांचा व्यवसाय करीत होते. त्यावेळी कार क्रमांक एम एच चौतीस के बारा चौदा संजय माटे यांच्या फळाच्या गाडीला जोरदार धडक दिली. यावेळी या मार्गावरून जाणाऱ्या दोन दुचाकींना जोरदार धडक दिली. घटनेमुळे मोठा आवाज झाल्याने परिसरातील नागरिक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. यावेळी कारमध्ये एक युवती बसली होती. सदर युवती अमरावती शहरातील असल्याचे लक्षात आले. अपघातामध्ये फळ विक्रेत्यांचे नुकसान झाले असून चार जण जखमी झाले. यावेळी दुचाकी क्रमांक एम एच सत्तावीस बारा चौदाला धडक बसल्याने निलेश रमेशराव फाटे, राहणार मोतीनगर, याच्या दोन्ही पायाला दुखापत झाली. तसेच रस्त्यावर उभा असणारा त्याचा भाऊ संकेत रमेशराव फाटे याच्या डोक्याला दुखापत झाली. त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तसेच आनंद शिरसाट याच्या दुचाकी क्रमांक एम एच सत्तावीस ए एल एक्क्याऐंशी पंचावन्न दुचाकीचे नुकसान झाले. याशिवाय प्रतीक विलास पांडे याच्या उजव्या पायाला मार बसला. घटनेची माहिती मिळताच दामिनी पथक व फ्रेजरपुरा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमींना तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालय येथे दाखल करण्यात आले. पोलिसांनी कार चालक युवतीस ताब्यात घेऊन कार जप्त केली. दामिनी पथकाच्या कर्मचारी कांचन ठोसर, रुखसार शेख यांनी तात्काळ पोहोचून युवतीस ताब्यात घेतल्याने तणाव निवळला होता. यावेळी परिसरातील संतप्त नागरिकांनी कारची तोडफोड केली. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या युवतीची वैद्यकीय तपासणी करण्यात येईल. या प्रकरणी पोलिसांनी संजय माटे यांच्या तक्रारीवर कार चालक युवती विरोधात गुन्हा दाखल केला.